नमस्कार, मी आज तुम्हाला एक आवडीची रेसिपी, मुलांच्या आवडीची रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे टोमॅटोचं सूप. एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपण ते बनवणार आहोत आणि त्यासाठी मी टोमॅटो घेतलेले, पाव किलो टोमॅटो आहेत जे की बारीक कापून घेतलेले आहेत. ह्याची प्युरीज बनवायची, त्यामुळे एवढे बारीक मी नाही कापलेले आहेत. आता पहिले पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये थोडं तूप टाकणार आहे. त्यातच 3 ते 4 लसणाच्या कुड्या आणि अद्रक घेतलेला आहे, त्याला फ्राय करून घेऊया आपण. आणि यातच हे टोमॅटो आपल्याला टाकायचे. आणि हा की इन्ग्रेडियंट या रेसिपीचा हा आहे की टोमॅटोचं जो सूप असतं ते थोडं थिक होतं. ते थिक होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर टाकतात. माझ्याजवळ कॉर्नफ्लॉवर सध्या तर नाही आहे, तर त्याऐवजी मी बटाटा टाकते. एकदम छोटासा थोडासा बटाटा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचे बारीक पीस करून टोमॅटोसोबतच त्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. ह्याला मऊ होऊ द्यायचं आहे आपल्याला टोमॅटोला आणि नंतर आपल्याला त्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. बटाट्यामुळे त्याला छान थिकनेसपणा येतो. काही वापरू शकता तुम्ही, कॉर्नफ्लॉवर किंवा बटाटा. बटाटा जर वापरत असाल तर एकदम थोडासा वापरायचा आहे. एकदम छोटं पीस मी घेतला होता, त्याचे बारीक काप केले. टोमॅटो मऊ झालेले, आपण आता त्याला मिक्सरमधून काढून घेऊया. ही प्युरी रेडी आहे टोमॅटोची, ती मी गाळून घेणार आहे, जेणेकरून टोमॅटोच्या बिया त्याचे साल निघून जातील. हे मी सगळेच जी प्युरी होती त्याला गाळून घेतलेले आणि त्यामध्ये मी आता साखर टाकणार आहे, 2 चमचे साखर, थोडंसं मीठ आणि 4 ते 5 मिरे मी बारीक करून घेतलेले ते याच्यात टाकायचे आहेत. याला एक उकळी येऊ द्यायची आहे व्यवस्थित. आपलं टोमॅटो सूप रेडी आहे. टेस्टलाही छान झालं, मी टेस्ट करून बघितले. त्यामध्ये आता ब्रेड क्रम्स मी फ्राय करून घेतले होते तव्यावर, ते टाकणार आहे आणि सर्वसाठी रेडी आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.